टी भरत असतील, आम्ही दोनशे रुपये पाचशे रुपये रोजाने कुठंतरी काम करत असतील, आमच्यावरती डी जीएसटी भरायची काय वेळ? हा, शंभर रुपयाची चप्पल दोनशे रुपयामध्ये देत असतील, पाचशे रुपयाची बॅग हजार रुपयामध्ये देत असतील. आम्ही काम करायचं का आमचं पोट भरायचं का सरकारची जीएसटी भरायची? आमचे काय उद्योगधंदे आहे का? हा हा आमच्या सारख्या सामान्य लोकांची जीएसटी आणि ईडी लावा तेव्हा माहिती पडेल की आमच्या घरात काय आहे. आमच्या घरात एक वेळेचं जेवण भेटत नाही, एक वेळेचं तेल राहत नाही. आमचे लोक गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र सोडून कुठकुठे ठिकाणी जातात, कारण की त्यांना इमारती बांधायची नसतात, स्वतःचं पोट, स्वतःचे मुलं बाळ, स्वतःचा. आज असं वाटतं की एखाद्याचा मुलगा इंजिनियर झाला, डॉक्टर झाला, वकील झाला तर उद्या उठून माझा मुलगा पण कुठेतरी इंजिनियर, डॉक्टर, वकील झाला पाहिजे अशी आई आपल्या आई वडिलांची अपेक्षा असते. पण हे मुद्दे कोण मांडतील? आता पेपर फुटे, प्रश्नपत्रिका आधीच फुटते, मग पंधरा पंधरा बत्तीस बत्तीस लाख रुपये भरून तुम्ही जर तलाठी होतील तर आमच्यासारखे गरिबाचे मुलं अभ्यास रात्रंदिवस अभ्यास करून कुठं काय होतील? हा, म्हणून माझी एकच विनंती आहे की या बीजेपीच्या नांदी कोणी लागू नका. ते तुम्हाला कितीही पैसे देतील, काही देतील, फक्त आपल्या मनात एकच ठेवा, जो आपल्यासाठी रात्रंदिवस अन्याय अत्याचाराविरुद्ध आपल्या आपल्या सोबत राहील त्याच्यासोबत आपण ठामपणे राहायचं. कारण की आम्ही मी वसतिगृहात असताना मी स्वतः आंदोलनासाठी मी नाशिकला होतो, आम्ही पायी गेलो होतो, आमच्यावरती लाठीचार्ज झाले आहे, आम्ही पोलीस गाड्यात आम्हाला आम्ही विद्यार्थी अवस्थेत असताना आम्हाला डांबून ठेवलेले, मुली मुलं एकत्र. किती वेळेस या सरकारने आमच्यावरती षडयंत्र रचण्यासाठी रचलेलं आहे. आता समजा डीबीटी म्हणजे काय, जो विद्यार्थी ज्यावेळेस आम्ही हॉस्टेलला गेलो होतो त्यावेळेस डीबीटी आमच्यावरती आली होती. डीबीटीचं कारण काय, आता समजा पाच ते दहा किलोमीटर जेवणाची मेस असेल त्या ठिकाणी आम्ही जाणार मेस मेससाठी, आम्ही मुलं आहे, आम्हाला तर काय झालं तर काहीच फरक नाही, परंतु तिथं आपली बहीण जर गेली तर तिच्यावरती काय छेडछाड झाली, काय झालं तर आपला अपमान आहे का नाही? हा, उद्या उठून या बीजेपीच्या मुल बीजेपीचे जे आमदार खासदार मंत्री झाले त्यांच्याच मुलींना पाठवा, हा ते एक सेकंद सुद्धा आपली मुलगी आई बहीणला सोडायला तयार नाही ती. आज डॉक्टर हिना गावित यांच्यावरती मराठा आंदोलक धुळ्याला कलेक्टर ऑफिस या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले होते त्यांनी, मग ते त्यांच्या न्याय हक्कासाठी बसले होते ते, परंतु हिनाताई यांच्या गाडीवरती काही आंदोलक गाडीवरती चढून गेले तर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून हिनाताईंनी लोकसभेत तो मुद्दा मांडला. आणि आमच्यासारख्यांवरती अन्याय अत्याचार झाला तर आम्ही कोणाकडे भीक मागायची? हा लोकप्रतिनिधी म्हणून का निवडून जातो की आमच्यासारख्या गोरगरिबांवरती अन्याय अत्याचार होतो तर तो लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी यांना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून कळवतो, कारण की आमच्यावरती अन्याय झालेला असतो तो कुठं ना कुठं आम्हाला न्याय भेटला पाहिजे आमू म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी निवडतो. तर लोकप्रतिनिधींनी गरिबांकडे लक्ष दिलं पाहिजे, हेच माझं या या ठिकाणी सांगणे. आता अडीचशे.